राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट सातवे यांच्या वतीने शिवम प्रतिष्ठान खारेवाडी कराड यांच्या सहकार्याने आणि माननीय इंद्रजित देशमुख साहेब यांच्या प्रेरणा आणि मार्गदर्शनाखाली आनंदाचं देणं हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत सातवे आणि परिसरातील गरजू आणि ऊसतोड मजूर कुटुंबियांना दिवाळी फराळ किट वाटप करण्यात आले. तसेच माननीय पंडितराव चौगले आप्पा यांनी दिलेल्या एक हजार देणगीच्या माध्यमातून इंदुश्री बाजार सातवे यांच्या सहकार्याने पंचावन्न कुटुंबियांना आंघोळीचे साबण वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमात डॉक्टर संतोष निकम, श्री संजय मोरे मेजर, पोपट सुतार, सतीश डुबल गुरुजी, शुभम भाकरे आदी ट्रस्ट विश्वस्त आणि स्वयंसेवक कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेत विशेष परिश्रम घेतले. माणुसकीची दिवाळी आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्टचा उपक्रम समाजात आदर्श ठरला. या उपक्रमातून समाजात माणुसकीचे मूल्य जपत आनंद वाटण्याचा सुंदर संदेश देण्यात आला.